महायुतीचं सरकार सत्तेत आल्यापासून दररोज नाराजीच्या नव्या अंकाचा पडदा उघडतोय. कलाकार तेच, पण नाराजीचे विषय वेगळे असं सध्या सुरू आहे. शपथविधीपासून प्रत्येक वेळी महायुतीच्या सरकारला एक पाऊल मागं घेऊनच काम करावं लागताना दिसतंय. कोणताही निर्णय धडपणे होताना दिसत नाही. पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाल्यापासून तर या नाट्याचं महानाट्य झालंय. आधीच शासनाला रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्र्याच्या नियुक्तीलाच थेट स्थगिती देण्याची नामुष्की ओढवली आहे. त्यात आता राष्ट्रवादी काँग्रेसचे जवळपास सर्वच मंत्री पालकमंत्रीपदावरून नाराज असल्याचं दिसून येत आहे. आणि हे सगळं कधी होतंय तर मुख्यमंत्री devendra fadnavis हे दावोस दौऱ्यावर असताना. नेमकी काय आहेत ही नाराजीची कारणं पाहूयात या व्हिडिओमधून. आधीच पालकमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच असल्यानं या निवडीला वेळ लागत गेला. प्रजासत्ताक दिनाला त्या त्या जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण होतं. आता प्रजासत्ताक दिन तोंडावर आल्यानं मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पालकमंत्र्यांचा निर्णय घेणं अपरिहार्य झालं होतं. कारण प्रजासत्ताक दिनापर्यंतही पालकमंत्र्यांची निवड करण्यात आली नसती तर बहुमतात असलेल्या सरकारची आणि महायुतीची नाचक्की झाली असती. विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला असता. त्यामुळं नाईलाजानं का होईना पण पालकमंत्री निवड झाली आणि त्यानंतर महायुतीमध्ये अंतर्गत असलेली धुसफूस चव्हाट्यावर आली. रायगड जिल्ह्यात एकूण सात आमदार आहेत. यापैकी राष्ट्रवादी काँग्रेसचा एक, शिवसेनेचे तीन आणि भाजपचे तीन आमदार आहेत. त्याच जोरावर रायगडचे पालकमंत्री आपणच होणार असं भरत शेठ गोगावले अगदी ठासून सांगत होते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आपल्याला तसा शब्द दिलाय. पण जेव्हा पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली त्यावेळी गोगावले यांचा पत्ता कट झाल्याचं दिसलं. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जिल्ह्यात एकच आमदार असलेल्या पक्षाला म्हणजेच aditi tatkare यांना देण्यात आलं. इथंच नाराजीची पहिली ठिणगी पडली. एकतर गोगावले यांना मागच्या सरकारमध्ये मंत्रिपद देण्यात आलेलं नव्हतं, त्यामुळं आता मंत्रिपद मिळाले तर पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळालं पाहिजे असा त्यांचा दावा सुरुवातीपासूनच होता. पण त्यांना डावलून त्यांच्यापेक्षा वयानं अगदी कमी असलेल्या aditi tatkare यांना पालकमंत्री केल्यानं त्यांचा पारा चढला. त्याचवेळी शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांनी तर आपला राजकीय अस्त झाला तरी चालेल पण तटकरेंना सहन करणार नाही अशी ठाम भूमिकाच घेतली. नाशिकमध्येही अशीच पालकमंत्रीपदावरून नाराजी उफाळून आली आहे. नाशिकमध्ये एकूण आमदार आहेत पंधरा, त्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेसचे सात, भाजपचे पाच, शिवसेनेचे दोन आणि एम I एमचा एक आमदार आहे. या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून दादा भुसे यांनी सुरुवातीपासूनच फिल्डिंग लावली होती. त्यांच्या जोडीला सर्वाधिक आमदार असलेल्या राष्ट्रवादीच्या नरहरी झिरवळ आणि माणिकराव कोकाटे यांनीही पालकमंत्रीपदाची स्वप्न बघितली होती. त्यातही भुसे किंवा कोकाटे यांचीच वर्णी लागू शकते हे जवळपास फिक्स मानलं जात होतं. पण झालं वेगळंच. नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्र्याची धुरा भाजपच्या girish mahajan यांच्याकडे देण्यात आली. girish mahajan हे जळगावमधील जामनेरचे आमदार आहेत, पण त्यांना नाशिकचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय.
नाशिकमधील आगामी कुंभमेळा, त्यासाठीची तयारी आणि करोडो रुपयांचं बजेट यामुळे यंदा इथल्या पालकमंत्रीपदाला नेहमीपेक्षा अधिक महत्त्व प्राप्त झालं. इथं शिवसेना आणि राष्ट्रवादीचे आमदार कमालीचे नाराज झाले. पण फक्त रायगड आणि नाशिकच नाही तर राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपमधील काही अपवाद वगळता जवळपास सर्वच मंत्री नाराज झाले आहेत. भाजपच्या वीस पैकी फक्त सात, शिवसेनेच्या बारा पैकी सात मंत्र्यांनाच स्वजिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळाले. त्यातही राष्ट्रवादीचे मंत्री कमालीचे नाराज आहेत. पुणे Ajit Pawar यांनी स्वतःकडे ठेवलं, तटकरे यांनी रायगड राखलं. राष्ट्रवादीच्या उर्वरित आठ मंत्र्यांना स्वजिल्हे मिळालेले नाही. त्यामुळं मतदारसंघात कधी काम करायचं, मुंबईत कधी जायचं आणि पालकमंत्री मिळालेल्या जिल्ह्यांचा कारभार कसा करायचा असा प्रश्न मंत्र्यांना पडला. Ajit Pawar यांनी स्वतःपुरता आणि सुनील तटकरे यांनी लेखीपुरता विचार केला, पण बाकीच्या मंत्र्यांचं काय, त्यांचा विचार कोण करणार असा सूर या आठही मंत्र्यांकडून निघत आहे. राष्ट्रवादीचे मंत्री असलेल्या कोल्हापूरच्या हसन मुश्रीफ यांना सहाशे पंचवीस किलोमीटर लांब असलेल्या वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळाले. नाशिकच्या माणिकराव कोकाटेंना एकशे पंच्याण्णव किलोमीटरवरचा नंदुरबार आणि नरहरी झिरवाळ यांना चारशे पंचेचाळीस किलोमीटरचा हिंगोली जिल्हा दिलाय. साताऱ्याच्या मकरंद पाटील यांना चारशे चाळीस किलोमीटरवरचा बुलढाणा तर शिवेंद्रराजे भोसले यांना तीनशे पन्नास किलोमीटरवरचा लातूर जिल्हा मिळाला आहे. त्याचवेळी लातूरच्या बाबासाहेब पाटील यांना सहाशे छत्तीस किलोमीटरवरचा गोंदिया जिल्हा दिला गेला आहे. भुसावळच्या संजय सावकार यांना सहाशे किलोमीटर लांब असलेल्या भंडारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. ठाण्याच्या प्रताप सरनाईक यांनाही पाचशे पन्नास किलोमीटरवरील धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्री केलंय. एकूणच या नाराजीवर आता मुख्यमंत्री devendra fadnavis काय उपाय शोधतात की या नाराजांचं ओझं घेऊनच सरकार पुढं चालवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मंत्र्यांना जवळचे जिल्हे मिळायला हवेत की महाराष्ट्रभर काम करण्याचा अनुभव पाठीशी पाहिजे, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.